पैठण तालक्यातील तांदुळवाडी येथील मुख्य रस्त्याची लागली वाट. पैठण ते शेवगाव रोडवरील ग्रुप ग्रामपंचायत तांदुळवाडी येथील गावगाडा हाकणाऱ्या कारभाऱ्यांनी गावच्या समस्येकडे दुर्लक्ष केल्याने गावातील रस्त्यांची पार वाट लागली आहे. थोडा जरी पाऊस झाला तर गावात येणारा मुख्य रस्ता हा आरोग्य केंद्राकडे जाणारा संपूर्ण रस्ता चिखलमय झालेला दिसत आहे. त्यामुळे येथील नागरिकांना चिखल तुडवत ये जा करावी लागत आहे. मागील काही दिवसांपासून या परिसरात चांगला पाऊस पडत आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी ग्रामपंचायत कार्यालयाने गावात ये जा करण्याच्या मुख्य रस्ता व शासकीय आरो आरोग्य केंद्राकडे जाणाऱ्या रस्त्यावर तुंबत असणाऱ्या पावसाच्या पाण्याची विल्हेवाट लावण्यासंबंधी कोणत्याही प्रकारची उपाययोजना करण्यात आली नसल्याने सरकारी आरोग्य केंद्राकडे येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्याची पुरती वाट लागून संपूर्ण रस्ता चिखलमय भरलेला आहे. या रस्त्यावरून येता जाताना होत असलेल्या त्रासामुळे गावातील नागरिक गावगाडा हाकणाऱ्या कारभाऱ्यांना मनोमन चांगल्या शिव्याशाप हसत हसडत आहेत. येथील एका नागरिकांनी नाव न छापण्याच्या अटीवर सांगितले की सदरील रस्ता दुरुस्त करून देण्याच्या संबंधीची मागणी संबंधित ग्रामपंचायतकडे वेळोवेळी केली, काही फायदा होत नाही. एकदा तर त्यांनी आम्हाला चक्क असे म्हटले की तुम्ही तुमच्या घरून फावडे गमिले घेऊन या, तुम्हीच रोड बनवा, आमच्याकडे निधी नाही, असे हैराण करणारे उत्तर दिले आहे. आज रोजी या ग्रामपंचायतच्या माध्यमातून गावातील इतर ठिकाणी रस्त्याचे कामे चालू आहेत, परंतु ज्या ठिकाणी रोड बनवण्याची खरी आवश्यकता गरज आहे तेथे न करताच भलत्याच ठिकाणी चालू असल्याने या कामाची चौकशी करून गावात येणारा मुख्य रस्ता व आरोग्य केंद्राकडे जाणारा रस्ता तात्काळ दुरुस्त करून देण्यात यावा, अन्यथा या मुख्य रस्त्यासाठी तीव्र प्रकारचे आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी ग्रामस्थांनी दिला आहे. आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.